नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा गावाच्या ह्या याद्या आलेल्या नाही आणि शेतकरी हे भ्रमित पडलेले आहे की आपल्या गावच्या याद्या येईन की नाही. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा झाला आहे की आपल्या शेतकऱ्यांना वाटत असतं की याचं काम हे कृषी सहाय्यककडं आहे, परंतु मी कृषी सहाय्यकला फोन केला असता त्यांनी सांगितलं की हे काम मागच्या वर्षी माझं होतं, परंतु आता असं झालं आहे की याचं काम हे तलाठी मॅडमकडे आलेलं आहे. <clears throat> आमच्या गावात तलाठी मॅडम आहेत आणि त्याच्यामुळं हे काम तलाठीकडे आलेलं आहे. आणि तलाठी मॅडमनी म्हणजे म्हणलं, मी म्हटलं नेमकं तलाठी मॅडमकडे कसं काय गेलं, मागच्या वर्षी तुमच्याकडे होतं, परंतु त्या म्हणल्या की त्यांना 8 उतारा हे सातबाऱ्याचे ते द्यावं लागतं, वर पाठवावं लागतं, तर त्याच्यामुळं हे काम आता तलाठी मॅडमकडे आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तलाठी मॅडमकडे माझा संपर्क झालेला नाही, किंवा शनिवार रविवार यांना सुट्टी असती. तर शेतकरी मित्रांनो, माझं म्हणणं आहे की तुम्हाला 8-1 दिवसात हे जे यादी आहे या येऊन जाईल, काऊन की तलाठी मॅडमचा मागं फोन झाला आणि त्यांनी सांगितलं होतं की मी हे पाठवलेलं आहे, हे 2 ते 4 दिवसात होईल, परंतु असं काही झालं नाही. त्याच्यामध्ये 10 ते 12 दिवस गेले. शेतकरी हे CSC सेंटरवर जाऊन चकरा मारत आहे किंवा इतर कृषी सहाय्यक किंवा तलाठी मॅडमला सुद्धा म्हणत आहे की नेमकं आमचं जे यादी आहे हे का आले नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा चेक करून घ्या, जेणेकरून तुम्ही तलाठी मॅडमकडे काम आहे आणि तलाठी मॅडमला फोन करा, जेणेकरून त्या लवकरात लवकर जे ऑनलाईन झाले की नाही याचा तपशील घेईन आणि तुम्हाला तुमच्या याद्याचा ऑनलाईन दिसल. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला याद्या नाही आल्याचे म्हणजे विषय. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव नाही आलं त्या शेतकऱ्यांना काय करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांना आपल्या ज्या नजीकच्या तलाठी मॅडम आहे त्या तलाठी मॅडमला सातबारा, 8 उतारा आणि अन्य प्रकारचं आधार कार्ड हे आणि बँक पासबुक हे 4 वस्तू तुम्ही तलाठी मॅडमला सबमिट करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर सातबाऱ्यामध्ये नाव आधारावर नाव अलग असेल किंवा सातबाऱ्यावर नाव अलग असेल, हे तुम्हाला बॉन्ड किंवा तुम्हाला दुरुस्त करून तुम्हाला दाखवणं आहे का आम्ही हेच आहोत, फक्त आमचं नाव किंवा आमचं सातबाऱ्यावर नाव चेंज झालेलं आहे हे तुम्हाला दाखवावं लागेल. नंबर 2, ज्या शेतकऱ्यांचं ह्या शेतकऱ्यांना 2000 रुपये येत नाही, या शेतकऱ्यांना सुद्धा तलाठी मॅडमकडून एक प्रत घेऊन तहसीलमध्ये जाऊन आणि ती सबमिट करून द्यावं लागणार आहे, क्योंकि त्यांना पण आता 2000 रुपये येणार आहे. आणि मेन खास मुद्द्याचं म्हणलं तर आता ही फार्मर ID आलेली आहे. फार्मर ID आल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची KYC किंवा एकच प्रकारची KYC तुम्हाला राहील आणि फार्मर IDमुळे तुम्हाला सगळे जे लाभ आहे शासनाचे, ठिबक, पाईप किंवा ट्रॅक्टर किंवा अन्य प्रकारचे जे लाभ आहे हे तुम्हाला फार्मर IDमुळेच कळणार आहे. जेणेकरून तुम्ही फार्मर ID करणं हे खूप गरजेचं आहे. आणि फार्मर ID ही 70 लाख शेतकरी अजून सुद्धा बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही घाबरता कामा नये. होता असं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना एका कुटुंबामध्ये 2000 रुपये दोघींना दोघाला पण येते, त्याच्यामुळे शेतकरी हे काही करत नाही. पण माझं म्हणणं आहे मित्रांनो, तुमचं हे करणं तुम्हाला अनिवार्य आहे का की तुमचे पुढे जाऊन 2000 रुपये किंवा इतर शासनाचे जे लाभ आहे, पीक विमा, नुकसान भरपाई किंवा अन्य प्रकारचं, हे तुम्हाला भेटणार नाही. आणि हे तुम्ही नक्की करून घ्या. फार्मर ID ही आता तुम्हाला नजीकच्या CSC सेंटरवर पहिले करायला भेटत होती, परंतु आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढचे लाभ भेटन. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.